दरम्यान दुर्घटनेनंतर लोकप्रतिनिधींनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दक्षिण मुंबईचे खासदार ARVIND SAWANT हे देखील घटनास्थळी पोहोचले. शिवसेनेचे खासदार असलेले ARVIND SAWANT यांनी पालिकेच्या निष्काळजीपणावर पांघरून टाकण्याचं काम केलं आणि पुलाच्या दुरुस्तीचं काम प्रस्तावित होतं अशी माहिती त्यांनी दिली आहे.
की मुळात हा पूल railway ने बांधला, railway चा, त्याचं मेंटेनन्स महापालिका करत होती. मधल्या काळामध्ये आपले ते पूल कोसळल्यानंतर mumbai महापालिकेने सर्व पुलांचं ऑडिट केलं. ते कुणाचे असू द्यात, लोकांच्या सुरक्षेसाठी ऑडिट केलं. त्या ऑडिटमध्ये या पुलाचं minor repairing त्या कोणी कन्सल्टंट जे होते त्यांनी minor repairing सुचवलं असं मला आता, मी काय महापालिकेत बसत नाही ना, दैनंदिन व्यवसायात ते मला कल्पना, पण एक गोष्ट आहे की त्यांनी सुद्धा त्यांनी कन्सल्टंटने सांगितलं होतं minor repairing करायचं. त्या minor repairing आता ऑलरेडी माझ्या माहिती, आता मी माहिती घेतली, ते या या आठवड्याच्या बैठकीमध्ये होतं, याचा रिपेअरिंगला अप्रुव्हल द्यायचं एवढंच होतं. आता दरम्यान ही दुर्घटना घडली.